तर गाईज, माझ्या बर्थडेचा सेलिब्रेशन करत घेतले आमचे सगळे पोरांवी. बघा, हर्षू आहे, पतू आहे.
बॉम्ब रात्री 12ला.
नाही बघा, फुल अन्वी करणार ना आज. हे बघा, केक बघा गाईज, ब्लॉगर टाकल्याने केकवर प्रणित. हे बघा, दोन पाहुणे पण आले आपलं इथं. जादूबाई पण आहे. नाही बघा, इथं तुषारबाई पण आहे. आपला हर्षू सगळे ना. आता मी केक कटिंग करणार आहे. चला गाईज, या तुम्ही पण बर्थडेला.
Birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Panya. Happy birthday to you.
या हर्षू.
माखू नको.
काय गाईज बघा, ये पतू, ये रे हर्षू, खाला ये तुषार, तू पण
थांब.
बंद कर ना.
तुषारभाई राहिलाय, तुषारभाई राहिलाय.
मला तुषार भाई.
VIP guys, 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 यो बघू शकता.
हे गाईज, कसे तुम्ही? बरे असाल. तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, तुम्हाला माहिती असेल ह्यो ब्लॉग कुठला असेल. आज आहे 5 जून. तुम्हाला मागच बोललेलो मागच्या ब्लॉगमध्ये साखरपुड्याच्या. त्या 5 जूनला माझा वाढदिवस आहे, तुम्ही सगळे या. तर गाईज, आता आजच्या दिवसात किती सेलिब्रेशन होतं तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. हा पूर्ण ब्लॉग माझा बड्डेचा असणार आहे ना. आता मी चाललो आहे मंदिरात पाया पडायला. आपल्या गावात आहेत तेवढ्या मंदिरात चाललो पाया पडायला. चला गाईज. गाईज, आता मी आलो आहे अग्निमाता देवीच्या मंदिरात. या, आता मी इथं दर्शन घेणार आहे. बघा. देव बघा मस्त. बाबा, तुला कसं वाटतंय? बड्डे आहे माझा.
तुझा बर्थडे असला आम्हाला भरपूर करतात.
खर्च काय बाप्पा, काय पण बाप्पा थोडा. हा ना वहिनी, कसं वाटतंय?
रक्ताचं पाणी पाणी करून पैसे कमवतो. ते पाणी पण रक्ताचा खपला, आता रक्त पण संपले आमच्या रक्त.
खर्च कसं होते? बाबा, खर्च कसा होते आता?
गाईज, पप्पा बोलण्याचं मत आहे का आमचं जरा घराला पक्का पैसे लागले. तुम्हाला दाखवीन मी अक्का आमचं घर. त्याला जरा पक्का पैसा लागला म्हणून पप्पा असं बोलते. माझ्या बड्डेचा काही नाही होला. कसं वाटतं पप्पा, बोला तर चल.
त्याचं काही नाही.
बाबा, कोणी गिफ्ट केले?
यो का तुम्ही घेतला? गाईज, केक बघा असं काही नाही वहिनी, काही पण.
बहुत पैसा.
जो कोण
सेल्फ गिफ्टेड
बोल.
बर्थडेला येईल ना,
वॉच.
जादू काय बोल जादू. ए जादू पडला ते.
जादूचा पण बर्थडे आहे, जादूने नवीन कपडा घातले.
जो कोण बर्थडेला येईल ना, 50-50 हजार रुपये टाका.
50-50 काही ती दुनिया नाही.
मला वाटलं तुम्ही देताय म्हणून मी आलो.
50 50 हजार.
50-50
बर्थडेला येतो 50,000 द्या.
50-50 हजार.
टाका अशी इच्छा आहे आमची.
पप्पा, तू बीच बीच वाले का फिरायला? आता तुम्ही बघू शकता, आमचा देवाला थोडा रुका सुका वाटतं बघा. जास्त काही सजावट तुम्हाला दिसत नाही, नाही तर रोजची आम्हाला आमची मम्मी करते. कारण की आज मम्मी गेलेली दिवसाला, पहिला गेली बालकुमला, नंतर तिथूनच दिवसाला गेली तुर्भ्याला आमच्या आत्याकडे. तर मम्मीला टाईमच भेटला नाही ना, तिथून वापस मम्मी गेली बालकुमला. बघा, बरोबर नाही, थोडासा आम्हाला पण बेकार वाटते, कारण की आज माझा बर्थडे होता, थोडा सजवायला लागत होता मम्मीनी. काहीच काय बोलू नाही शकत, खूप कामं होती मम्मीला. चला गाईज.
चांगलं आहे.
तर गाईस, तुम्ही माझा बर्थडे बघितला असेल, पूर्ण सेलिब्रेशन केला माझ्या भावासानवी, पूर्ण मस्त बाहेर टेबल विबल लावून ना माको माकवी तुम्ही बघितला असेल.
ना खूप मला मजा आली माझा बर्थडे दिवशी. खूप म्हणजे सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. ज्यांनी मला माझे स्टोरी स्टेटस काय असेल ते सगळ्यांनी टाकला, त्यांना माझा मनापासून आभार. ज्यांचा मी टाकलेला स्टेटस त्यांना माझा बर्थडे असा माहिती असून पण त्यांनी टाकला नाही, त्यांना माझ्या हृदयापासून आभार मानतो, कारण की त्यांनी माझा टाकला नाही. तर काय बोलायचं, आपलीच माणसं असताना आपलीच या करताना तर काही ना काही सगळ्यांची बारी येते ना, त्यांची पण बारी येईल. चला गाईज, मी माझा ब्लॉग एंड करतो. जय गुरुकुली, जय श्रीराम, जय शिवराय ना बोला ओम श्रीराम.